चला, बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. आज जरा निवांत गप्पा मारायच्या त्या, म्हणून गावातल्या रानात येऊन बसलोय निवांत. जातीय द्वेष लय असणार आहे आता ह्या दहा दिवसामध्ये, म्हणून म्हणलं की व्हिडिओ काढा ह्याच्यावरच. मराठा जातीचे महारांना शिव्या घालतात, महारांचे मराठांना, मराठाचे ब्राह्मणला घालतात, ब्राह्मणांचे मराठाला घालतात, महारांचे ब्राह्मणाला घालतात, ब्राह्मणांचे महाराला घालतात. ही किती दिवस चालणार आहे असं? असल्या भांडणाचा फायदा कोण घेते माहिती आहे का? राजकारणी लोक. हे आपल्याला सगळं माहिती आहे कोण घेते फायदा, पण हे आपण पण काय नाही, ती आपल्या जातीचा आहे म्हणून त्याला सपोर्ट करते, ती यानं ह्या धर्माचा आहे, ती धर्म जात बघून तुम्ही त्यांना सपोर्ट करता, तुम्हाला मग काय घेणं देणं नाही त्यांना. की असली ऑनलाईन भांडणं करून खरंच कुणाचा काय फायदा होत नाही, उलटं ही असल्यानं दंगले वाढतेले कापाकापी होईल. मग बसा परत आपण घेऊन, कुणी तुम्हाला येणार नाही परत, तर टायपिंग करा सर तुम्हाला हात नसणार आहे. त्यामुळं असल्यामध्ये कधी पडायचं नाही. जी जाती धर्माबद्दल द्वेष असतो ना आपल्याला, ही लय महागात पडणार आहे आपल्याला. त्यामुळे जरा थोडं नीट राहा. तेवढं ती ऑनलाईन लपडी करण्यापेक्षा स्वतःच्या पर्सनॅलिटीकडे जास्त लक्ष द्यायचं की बाबा मी कशात चांगला आहे, मी काय करू शकतो, स्वतःच्या आयुष्यामध्ये काय तर चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा. मला माणसाला तू काय करायला लागला, मी पण आता सध्या चालू आहे माझं प्रोग्रेसमध्ये, मी पण काय करायचं काय नाही. ह्याच्यामुळेच मी आता जरा ओशोला जास्त ऐकायला लागलो आहे. ज्यांना ओशो माहिती आहे, ज्यांना माहीत नाही बघा तुम्ही. ऊन लागायला लागली जरा, चष्मा घालतो. ही जी भीम जयंती आहे ती एकशे बावन्न देशामध्ये साजरी केली जाते, ही सत्य आहे. आणि शिवाजी महाराजामुळं आपण इथं शाबूत आहोत हे पण तेवढं सत्य आहे. त्यामुळं जाती जातीची भांडणं बंद करा आणि संघ बसून चहा प्या. कधी कधी असं वाटतंय मोदींनी रात्री बारा वाजता यावं आणि अनाउन्समेंट करावी की सगळ्यांच्या जमिनी सगळ्यामध्ये समान वाटल्या, त्या जाती व्यवस्था संपली. एवढं जरी केलं ना लय झालं आपल्याला. असं होईल का पण?